नमस्कार मित्रांनो, असे म्हणतात स्वतःवर जर विजय मिळवायचा असेल ना तर डोक्याचा वापर करा आणि समोरच्यावर विजय मिळवायचा असेल ना तर डोक्याबरोबर हृदयाचा वापर करा. इमोशन्स, भावना या सर्वात पॉवरफुल असतात असा सिद्धांत सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी N.B. Dhumal, उद्योजक, वक्ता आणि लेखक, आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे भावनेची ताकद, Power of Emotions. मित्रांनो, तुम्ही शोले सिनेमा पाहिलाच असेल, मी 11 वेळेस पाहिला. शोले सिनेमामध्ये जय आणि वीरू या दोन मित्राचं एक ध्येय असतं, फक्त पैसे कमवणे. म्हणून ते फक्त पैशासाठी गब्बर सिंगला पकडून देण्याचं काम स्वीकारतात. पुढं वीरू, जय, गावातले गाववाले आणि ठाकूर हे सर्वजण प्रयत्न करूनही गब्बर सिंगला पकडू शकत नाही. पण पुढे एक घटना घडते. एका लढाईत म्हणजे जय मरतो. त्याच्या हातातील कॉईन पाहून धर्मेंद्र म्हणतो, दोस्त तूने मुझे फसा दिया, प्रेमाखातर स्वतःचा जीव धोक्यात घालून तू खोटे बोलून बसंतीला सोडण्यासाठी पाठवलं होतं. त्यामुळं वीरूच्या डोळ्यात रक्त उतरतं आणि तो एक डायलॉग म्हणतो, गब्बर मैं आ रहा हूं, अब मैं तुझे नहीं छोडूंगा, तूने मेरी यार की जान ली. आणि तो घोड्यावर बसून टक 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 करीत जातो आणि गब्बर सिंगला पकडतो, मारतो. मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडतो की हे असं कसं शक्य आहे? अगोदर वीरू, जय, गाववाले सगळे मिळून त्याला पकडू शकत नव्हते आणि आता धर्मेंद्र म्हणजे वीरू एकटाच जाऊन त्याला कसं काय पकडतो? तुम्ही म्हणाल सिनेमाच्या डायरेक्टरला तसं दाखवायचं असेल म्हणून तसं दाखवलं असेल. ते खरं नाही. कारण जय जिवंत होता तोपर्यंत या दोघांचं ध्येय हे फक्त पैसे कमवणं होतं, फायनान्शियल ड्रीम होतं. पण जेव्हा जय मेल्यानंतर वीरू म्हणजे धर्मेंद्रचं ध्येय गब्बरला मारून त्याचा बदला घेणं हेच होतं. कारण इमोशनल ड्रीम म्हणजे भावना. म्हणूनच म्हणतात emotional dream is more powerful than any dream. मित्रांनो, एखाद्या आग लागलेल्या घरात तुम्हाला जर जा म्हटलं तर तुम्ही जाणार का? तर नाही. पण त्याच आग लागलेल्या घरात तुमचा एकुलता एक मुलगा अडकलाय आणि तो टाव फोडतोय, बाबा वाचवा, बाबा वाचवा. त्यावेळी तुम्ही निश्चितच त्या आगीत जाऊन मुलाला वाचवणारच. कारण तुमच्या भावना, तुमचे इमोशन्स, तुमचं प्रेम, प्रेमाखातर तुम्ही स्वतःपेक्षाही स्वतःच्या अतिप्रिय व्यक्तीसाठी अशक्य ते शक्य करून दाखवता, ते फक्त भावनेमुळे. मित्रांनो, माझ्या आजोबावर प्रचंड प्रेम आणि विश्वास होता. त्यांची इच्छा होती की मी शेती न करता शिकून साहेब व्हावं आणि आमच्या दारात एक जीपडा आणावं, म्हणजे जीप आणावं.
त्या प्रेमाच्या भावनेनेच मी पेटून उठलो. खूप अभ्यास करून स्टेट बँकेत साहेब झालो आणि त्यावेळी 1.5 लाखाची जीप नव्हे तर 5 लाखाची कार उभा केली. कारण भावना, इमोशन्स. मित्रांनो, यावरून हे सिद्ध होतं की भावनात्मक स्वप्न हे सर्वात श्रेष्ठ असतं. म्हणून तुम्हीही तुमच्या प्रेमाच्या व्यक्तीसाठी प्रचंड यश मिळवा, आनंद मिळवा. त्यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.